नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या जर बघितलं मनोज जरांगे पाटील हे लोणावळ्यामध्ये पोहोचले आहेत आणि लोणावळ्यामध्ये जर बघितलं अकरा बारा वाजेपर्यंत त्यांना वेठीस धरण्यासाठी जर बघितलं असेल राज्य सरकारने सांगितलेलं आहे की आपला अजून काही सांगता आलं नाही, म्हणजेच अजून जर बघितलं कुठल्याही प्रकारचा निर्णय आला नाही. आम्ही जर बघितलं सध्या आता वाशी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इथं जर बघितलं आपण लोणावळ्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, माझ्या मागच्या वेळेस मी तिथं बोललो आहे.
माझा राम राम. आता सध्या तमाम इथं सध्या जर बघितलं असाल लोक जमा होत आहेत. आपले सर्वांचे लाडके नेते आणि आपल्या मराठा समाजाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील काही वेळामध्ये येणार आहेत. तोपर्यंत इथं सर्वजण एकत्र येत आहेत. मराठा समाजातील जे व्यक्ती किंवा मुलं शिक्षणापासून सध्या जर बघितलं असाल आरक्षणापायी वंचित राहतात आणि त्या वंचित गोरगरीब मुलांचा आरक्षणामुळे हक्क जे आहे शिक्षणातून वंचित राहतात, त्यांना शिक्षणासाठी पैसा जास्त लागतो आणि नोकरीसाठी जे आरक्षणाचं महत्व आहे हे आपल्या मनोज जरांगे पाटलांनी जाणलं आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या हक्कासाठी ते लढत आहेत. मग.
ह्या गोष्टी आपण क्लिअर केल्या, पण मराठा समाजासाठी आरक्षण दिलंच पाहिजे म्हणून मनोज जरांगे पाटलांचा हा लढा चालू आहे. इथं लक्षात ठेवा, जे काही आपल्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका जसं की सदानंद गुणरत्न सदावर्तेने टाकलेली होती याचिका, म्हणजे जर बघितलं त्याच्या विरोधात इथं जर बघितलं अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही. मग इथं या गोष्टी जर बघितलं मनोज जरांगे पाटलांना माहिती होत्या. मग आता वाशी या ठिकाणी त्यांचा शेवटचा मुक्काम होता, पण इथं जर बघितलं अजून ते आलेले नाहीत. इथं जर बघितलं राज्य सरकारनं वेठीस धरलेलं आहे त्यांना. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आज कळेल की आपल्याला संध्याकाळी वाशी या ठिकाणी जर मुक्काम झाला तर मुंबईमध्ये मोर्चा धडकणार का नाही. मुंबईमध्ये जर मोर्चा धडकला तर कोट्यावधीमध्ये लोकसंख्या तिथं जमा होईल, म्हणून राज्य सरकारला उच्च न्यायालयाने तुम्ही बघितलं असेल की त्यांना सांगितलं आहे की याची जबाबदारी कोण घेणार आहे. आणि राज्य शासनानं जर कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला तर राज्य सरकारला वाटतं की कुठंतरी इथं वेगळं वळण लागेल आणि विस्कळीत पूर्णतः मुंबईमध्ये कार्यक्रम होईल, म्हणून त्यांना सुद्धा कुठेतरी जिम्मेदारी घेण्यासाठी थोडंसं पाऊल पुढे टाकण्यासाठी भीती वाटते. म्हणून राज्य सरकारनं अजून कुठल्याच प्रकारचा ठोस निर्णय सांगितला नाही, पण उच्च न्यायालयाने याची जबाबदारी राज्य सरकारला घ्यायला सांगितलेली, पण अजूनही राज्य सरकारने ती जिम्मेदारी जर बघितलं कुठल्या प्रकारचा होकार किंवा नकार दिलेला नाही. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा अजूनही कुठल्या प्रकारचा विचार त्यांनी घेतला नाही. आणि शिष्टमंडळ जर बघितलं, शिष्टमंडळ येतंय, विचारपूस करते, लगेच जाते, म्हणजे कुठल्याच प्रकारचा निर्णय नाही सांगितला. मग मनोज जरांगे पाटील आता कुठल्याही प्रकारचा निर्णय न घेता बारा एक वाजेपर्यंत वाट बघतील आणि डायरेक्ट वाशी या ठिकाणी शेवटचा त्यांचा मुक्काम असेल आणि मुंबईमध्ये एंट्री करतील ती कोट्यावधी लोकसंख्येमध्ये. तुम्ही बघितलं असेल की आता इथं वाहनं सुद्धा लाखोमध्ये आहेत, वाहनं लाखोमध्ये तर संख्या कोट्यावधीमध्ये असणारच. या ठिकाणी जर बघितलं असेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस आपल्या क्लासमध्ये होतो त्यावेळेस मी तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगत होतो, पण आता सध्या जर बघितलं असेल मी या मोर्चामध्ये सामील आहे आणि सध्या आता वाशी या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी जर बघितलं चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे, लोकांना बसण्यासाठी झोपण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. असं नाही की लोकांची व्यवस्था होत नाहीये, चांगल्या प्रकारे मुंबईकरांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सोय करून ठेवलेली आहे. या ठिकाणी वाशीवरून आपल्याला मुंबईकडे रवाना होण्यासाठी इथं जर बघितलं चांगल्या प्रकारची जेवणाची सोय आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या विचाराबद्दल सगळे एकमत झालेले आहेत आणि प्रत्येक व्यक्ती त्यांच्या सोबत आहे. अशाच प्रकारचा लढा आणि अशाच प्रकारची माहिती आतापर्यंत आपण तुम्हाला मी पोहोचवलेली आहे आणि शेवटीपर्यंत जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपली माहिती अशी चालूच राहणार आहे. या ठिकाणी जर बघितलं मराठ्यांची संख्या ही लाखाच्या वरती कोटीमध्ये गेलेली आहे, जेणेकरून आता जर बघितलं रस्त्यावर त्यांना येण्यासाठी म्हणजेच पाच किलोमीटर चालण्यासाठी सुद्धा दोन दोन घंटे लागतायत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं पाच घंटे दिवस चाललाय दोन किलोमीटरसाठी, म्हणजे एवढी त्यांच्यासाठी लोकांची तळमळ आहे, त्यांचं स्वागत करण्यासाठी लोकांचा एवढा जिव्हाळा वाढलेला आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचं नेतृत्व करण्यासाठी खंबीर आहेत आणि आपल्याला हा विश्वासू नेता भाग्यवानांना आपल्याला तो भेटलेला आहे. प्रत्येकाने त्यांना सामंजस्य इथं जर बघितलं प्रत्येकाने सहकार्य करतायत, हे चांगली प्रकारची जिम्मेदारी आपापली निभावतायत आणि मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी आपल्याला असं वाटतं की मराठा समाज एकत्रित आलाय आणि शंभर टक्के हे आरक्षण भेटेलच. किती जरी याचिका दाखल केल्या, या ठिकाणी जर बघितलं न्यायमूर्ती असतील तर न्यायमूर्ती आपल्या चांगल्या प्रकारे न्याय देतील अशा प्रकारे सगळ्यांना आशा आहे. अजूनही कुठल्या प्रकारचा ठोस निर्णय झालेला नाही आणि निर्णय नाही झाला तर शंभर टक्के मुंबईमध्ये हे वादळ पोहोचणार म्हणजे पोहोचणार आणि ते कोट्यावधीमध्ये असणार. ठीक आहे, तर आपण मुंबईमध्ये गेल्यानंतर बाकीची माहिती पाहूयात. धन्यवाद.